सैफ अली खानवरील हल्लेखोराचे एकोणीस फिंगरप्रिंट घटनास्थळी आढळले फिंगरप्रिंट आरोपी विरोधात भक्कम पुरावा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबतची सुनावणी लांबणीवर बावीस ऐवजी अठ्ठावीस जानेवारीला होणार सुनावणी राजकीय अस्त झाला तरी चालेल मात्र तटकरे कुटुंबाला स्वीकारणार नाही शिंदेसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंचा इशारा बीडचं पालकमंत्री पद मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंच्या विधानानं चर्चांना उधाण जळगावमध्ये ऑनर किलिंगची धक्कादायक घटना प्रेम प्रेमविवाह केल्याच्या रागातून जावयाची सैराट स्टाईल हत्या संतप्त नातेवाईकांकडून आरोपीचं घर जाळण्याचा प्रयत्न वाल्मिक कराडवरील जामीन अर्जावर आज सुनावणी केज जिल्हा सत्र न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष नंदुरबारमध्ये दोन गटात दगडफेक रिक्षाने धडक दिल्यामुळे राडा पोलिसांनी अश्रुधुराच्या पंधरा नळकांड्या फोडल्या शहरात तणावपूर्ण शांतता संभाजीनगरमध्ये टोरेस सारखाच कोट्यवधींचा खोटाळा पस्तीस कोटी रुपये उकळून गुजरातची कंपनी पसार राज्यात एक हजार सातशे एकोणऐंशी सरकारी कर्मचाऱ्यांचे आदिवासी प्रमाणपत्र बोगस राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या कारवाईच्या सूचना राज्यात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता दोन दिवसात तापमान एक ते दोन अंशांनी घटवण्याचा अंदाज